मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. मंडळी, या ओळी तुम्ही खूपदा ऐकल्या असतील, पण या चार ओळींनी अनेकांच्या संघर्षमय जीवनाचं रंजन केलंय हे मात्र तुम्हाला माहिती नसेल. या चार ओळी अनेकांच्या आयुष्याला लागू होतात, अनेकांना प्रेरणा देतात, अनेकांच्या जगण्याला उभारी देतात. आज आपण अशाच एका व्यक्तीच्या आयुष्याबद्दल जाणून घेणार आहोत जो आज अनेकांसाठी एक उदाहरण बनलाय. आता ही गोष्ट आहे एकोणीसशे पासष्टच्या भारत आणि पाकिस्तानच्या युद्धातली. युद्धभूमीवर लढणाऱ्या या तरुणाला गोळ्या लागतात आणि तो कोमात जातो. शुद्धीवर येईपर्यंत तर त्याला कायमचा अर्धांगवायू झालेला असतो. पण बरोबर सात वर्षांनंतर म्हणजेच एकोणीसशे बहात्तर मध्ये तोच तरुण पॅराऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतो आणि या पॅराऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक स्पर्धेत प्रथमच भारतासाठी सुवर्ण पदक जिंकून विश्वविजेता बनतो. मंडळी, हा तरुण आहे आपल्या sangali चा. हो, आपल्या sangali चाच. आता आपल्या इतक्या जवळचा असून सुद्धा त्याच्या संघर्षमय आयुष्याची गोष्ट ही कधीच समोर आली नव्हती. पण आता भारतासाठी इतिहास रचणाऱ्या Muralikant petkar यांच्या जीवनावर आधारित दिग्दर्शक कबीर खान आणि अभिनेता kartik aaryan यांचा chandu champion हा सिनेमा परवाच रिलीज झाला आहे. म्हणूनच या सिनेमाची गोष्ट नेमकी काय, कोण आहेत हे मुरलीधर पेटकर ज्यांच्या आयुष्यावर आधारित हा सिनेमा आहे. सैन्यामधला एक साधा शिपाई ते पद्मश्री पुरस्कार विजेता खेळाडू हा मुरलीधर पेटकर यांचा प्रवास नेमका कसा होता हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे मुरलीकांत यांचा जन्म हा भारत स्वतंत्र झाला त्या वर्षी म्हणजेच एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला sangali च्या इस्लामपुरात झाला. मुरलीकांत राजाराम पेटकर असं त्यांचं पूर्ण नाव. पेटकर मूळचे sangali चे, पण एकोणीसशे एकोणऐंशी पासून ते पिंपरी चिंचवड मधल्या काळेवाडीत राहत आहेत. आता मुरलीधर यांच्या आयुष्याची सगळी स्टोरी मी तुम्हाला सांगत बसणार नाही, पण जे काही सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला महाराष्ट्र ही कशी शूरवीरांची आणि लढणाऱ्यांची भूमी आहे याची प्रचिती आहे. तर बघा, लहानपणी मुरलीकांत हा असा मुलगा होता ज्याला त्याच्या स्वप्नांमुळे कायम चिडवलं गेलं होतं, हिनवलं गेलं होतं. म्हणूनच कुस्तीत पाटलाच्या मुलाला धोबी पछाड देऊन आपण हरणारे नाही तर जिंकणारे चॅम्पियन आहोत हे त्यांनी सिद्ध केलं होतं. इथूनच खरं तर त्यांच्या खेळाची सुरुवात झाली होती. Muralikant petkar त्यांचा हा रंजक किस्सा मीडियासोबत बोलताना सांगतात. मी जेव्हा गावात शाळेत जायचो तेव्हा वाटेत कुस्तीचा आखाडा असायचा. तिथं मला मोठ्या घरातील पैलवान दिसायचे. त्यांच्यासाठी दूध तूप वगैरे यायचं. पैलवानांसाठी थंडाई केली जायची. म्हणून एके दिवशी मला मदत करायला सांगितली. त्याच्या बदल्यात मला बदामाची थंडाई मिळाली. मी ती घरी नेली. दुसऱ्या दिवशी तेच घडलं. हे करत असताना मी कुस्तीही खेळू लागलो. जेव्हा कोणी नसायचं तेव्हा ते मला छोटू पैलवान म्हणून खेळायला बोलवायचे. ज्या पैलवानांची थंडाई उरायची ती मला मिळायची. असं मी माझं शरीर कमावलं. एकदा जवळच्या गावात कुस्ती सुरू होती. कुस्ती जिंकण्यासाठी एक पैसा मिळायचा.
जी साठच्या दशकात खूप मोठी गोष्ट होती. साधारणपणे कुस्ती जिंकल्यानंतर आम्हाला नारळ आणि बत्तासा मिळायचा. या मीडिया संभाषणादरम्यान Muralikant Petkar कॅमेरासमोर एक पैशाचं नाणं दाखवून म्हणतात, तुम्ही कधी एक पैसा पाहिलाय का? त्या दिवशी मी कुस्तीत हा एक पैसा जिंकला. ते नाणं अजूनही माझ्याकडे आहे. इथूनच सगळं प्रकरण सुरू झालं. पण आता पाटलाच्या पोराला हरवल्यामुळं मुरलीकांत यांना गाव सोडून पुण्यात आत्याकडे यावं लागलं. ते सिकंदराबाद इथल्या बॉईज बटालियन लष्करात भरती झाले. सुरुवातीला एकोणीसशे साठ साली ते लष्करात हॉकी खेळायचे, परंतु काही कारणामुळं त्यांनी एकोणीसशे चौसष्टला बॉक्सिंगला सुरुवात केली. बॉक्सिंग खेळासाठी त्यांना लष्करातील अधिकाऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला. भरती झाल्यानंतरही मुरलीकांत खेळात सर्वोत्तम होते. ते भारतीय लष्कराच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल इंजिनियर्स कॉर्प्समध्ये कारागीर म्हणून नियुक्त झाले होते. एकोणीसशे चौसष्ट मध्ये टोकियो इथं आंतरराष्ट्रीय सेवा क्रीडा संमेलनात त्यांनी भारतीय सैन्याचं सर्वप्रथम प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर पुढे बॉक्सिंगमध्ये मुरलीकांत यांची उत्तरोत्तर प्रगती होत गेली. अखेरीस एकोणीसशे पासष्ट मध्ये त्यांनी बॉक्सिंगमध्ये राष्ट्रीय विजेतेपद पटकावलं. पण एकोणीसशे पासष्ट मध्ये मात्र त्यांच्या आयुष्याला एक मोठं वळण मिळालं. एकोणीसशे पासष्टला भारत पाकिस्तान युद्ध छेडलं गेलं होतं. या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान पेटकर यांना नऊ गोळ्या लागल्या. त्यांच्या पाठीच्या कण्यामध्ये गोळी अडकली होती आणि त्यामुळेच त्यांना गुडघ्याच्या खाली अर्धांगवायू झाला होता. नाही म्हणलं तरी जवळपास त्या पुढचे दोन वर्ष मुरलीकांत हे कोमात राहिले होते. या सगळ्या घटनेचं वर्णन करताना ते सांगतात, एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होतं. त्यावेळी आम्ही काश्मीरमध्ये होतो. अचानक शिट्टीचा आवाज झाला. आम्ही सगळे नवीन होतो. आम्हाला वाटलं कदाचित चहाची सुट्टी म्हणून शिट्टी वाजवली असेल, पण हवाई हल्ला झाल्याची ती शिट्टी होती. माझ्यासोबत आलेले सैनिक बंकरमधून गेले होते. तेवढ्यातच हल्ला झाला. दोन्ही बाजूंनी जोरदार गोळीबार झाला. मलाही गोळ्या लागल्या. एक गोळी पाठीच्या कण्याला लागली. ती गोळी अजूनही माझ्या पाठीच्या कण्यामध्ये तशीच आहे. गोळी लागल्यावर मी कड्यावरून खाली पडलो. मी खाली पडल्यावर मागून येणारा लष्कराचा टँकर माझ्या अंगावरून गेला. मी बराच काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. मला माझं नावही आठवत नव्हतं. कमरेपासून खाली अर्धांगवायू झाला होता. त्यानंतर जखमी झाल्यानंतर आपण शुद्धीवर कसे आलो याविषयी सांगताना ते म्हणाले की मी अठरा महिने हॉस्पिटलमध्ये कोमात होतो आणि माझी स्मृती देखील गेली होती. एके दिवशी मी हॉस्पिटलमध्ये माझ्या बेडवरून पडलो. तेव्हा जवळचे लोक आले आणि मला उचलू लागले. त्या दिवशी मला टेकडीवरून पडलेला दिवस आठवला. मला सर्व काही आठवलं. मला वाटलं की मी पाकिस्तानी हद्दीत पकडलो गेलो आहे. म्हणून मग मी समोर बसलेल्या जनरल साहेबांचा गळा दाबून धरला. सैन्यात आम्हाला आधी शत्रूला मारायचं आणि मग मरायचं असं शिकवलं जातं. जनरल साहेब म्हणाले, आम्ही भारतीय आहोत, पण सैनिक असल्यानं माझं मन ते मानायला तयार नव्हतं. मी म्हणालो, I D दाखवा. मग मला एक नर्स दिसली. ती भारतीय लष्कराची नर्स होती. मग मी जनरलला सोडलं आणि माफी मागितली. पण त्यानंतर मला खूप मार खावा लागला. पण जनरल साहेबांनी त्या मार देणाऱ्या सगळ्यांना थांबवलं.
त्यानंतर कमरेखालील शरीर निकामी झाल्यानं पोहणं हा माझ्या जीवनातला नित्यक्रम ठरला आणि यामुळेच माझ्या आयुष्याला कलाटणी देखील मिळाली. मंडळी, सैन्यातील फिजिओथेरपिस्टनं त्यांना बरं वाटावं म्हणून पोहण्याचा सल्ला दिला होता. बरं होण्यासाठी सुरू झालेल्या पोहण्यानं Muralikant Petkar यांना पॅरालिम्पिकमध्ये नेलं. एकूणच एवढ्या मोठ्या अपघातानंतरही पेटकर यांनी आशा सोडली नव्हती. दुखापतीतून सावरण्यासाठी त्यांनी पोहायला सुरुवात केली. त्यानंतर म्हणूनच मग त्यांनी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये पॅरालिम्पिकमध्ये टेनिस आणि स्विमिंगमध्ये भाग घेतला. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये जर्मनी इथं झालेल्या पॅरालिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकणारे पेटकर हे पहिले भारतीय बनले होते. पन्नास मीटर फ्रीस्टाईलमध्ये त्यांचा विश्वविक्रम सदतीस पूर्णांक तेहतीस सेकंद इतका होता आणि आताही तो तसाच आहे. त्यांच्या नावावर आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील बारा सुवर्णपदकं, राष्ट्रीय स्पर्धेतली चौतीस सुवर्णपदकं आणि राज्यस्तरावरील चाळीस सुवर्णपदकांचा समावेश आहे. त्यांच्या याच कामगिरीच्या जोरावर एकोणीसशे पंच्याहत्तरला त्यांना शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मंडळी, मुरलीकांत यांनी एकोणीसशे बहात्तरच्या त्या काही दिवसांबद्दल सांगितलं आहे. जेव्हा आम्ही जर्मनीला ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पोहोचलो तेव्हा तिथं राहणारे अनेक भारतीय तिथं आले होते. त्यांनी मला फुलं दिली. मला तेव्हाच विजयी झाल्यासारखं वाटलं. फायनलमध्ये मी अजिबात घाबरलो नव्हतो. त्यावेळी मी विश्वविक्रमाचा विचार केला नव्हता, पण मला नंतर कळालं की गोल्ड मिळवण्यासोबत मी विश्वविक्रमही केला होता. तिथे अनेक शीख बांधव होते ज्यांनी खूप टाळ्या देखील वाजवल्या होत्या. जेव्हा आम्ही इंडियन एअरपोर्टवर पोहोचलो तेव्हा बरेच लोक उतरले, पण मला माझ्या व्हीलचेअरसाठी थांबावं लागलं होतं. तिथे एक मुलगी आली, ती कोण होती मला माहीत नाही, पण ती म्हणाली, पेटकर काका मला तुमचं मेडल दाखवा. तो दिवस त्यांच्यासाठी खूप आनंदाचा होता असं त्यांचं म्हणणं आहे, कारण तेव्हा पॅरालिम्पिक म्हणजेच काय हे लोकांना फार माहिती नव्हतं. आपलं सैनिकी खेळाडू जीवन संपल्यानंतर पेटकर हे बराच काळ पुण्यातील टेल्को कंपनीत कामाला होते. त्यानंतर दोन हजार अठरा साली भारत सरकारनं Muralikant Petkar यांना पद्मश्री देऊन सन्मानित केलं. एकूणच Muralikant Petkar यांची कथा रणांगणापासून सुरू होते आणि पॅरालिम्पिकमध्ये क्रीडा क्षेत्राच्या शिखरावर जाऊन पोहोचते. आपल्या कठोर परिश्रम, समर्पण आणि इतरांच्या मदतीनं मुरलीकांत अशा टप्प्यावर पोहोचले जे कोणत्याही खेळाडूसाठी सर्वात मोठं ध्येय असतं, ते म्हणजे पॅरालिम्पिक. म्हणूनच Muralikant Petkar यांच्या संपूर्ण संघर्षाला vishaych bhari टीमचा कडकडीत सलाम. बाकी त्यांच्या जीवनावर आधारित chandu champion नावाचा सिनेमा आता सगळीकडे प्रदर्शित झाला आहे, तो तुम्ही आवश्यक जाऊन बघा. आणि पेटकर यांचा हा जीवन प्रवास तुम्हाला कसा वाटला त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी vishaych bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.